सरसकट कर्जमाफी करतो, सगळ्यांचा सातबारा कोरा करतो आणि मग त्याच्यानंतर त्याचा असा जी आर काढायचा की अटी शर्ती लागू, म्हणजे वर लिहायचं सरसकट, खाली लिहायचं अटी शर्ती लागू, वर लिहायचं विना अट, खाली बारीक अक्षरात लिहायचं अटी शर्ती लागू. आज खरं म्हणजे अशा प्रकारचे जे काही जी आर या ठिकाणी निघताय म्हणजे दोन लाखापर्यंत कर्जमाफी करू, मग सांगितलं पंधरा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Yogesh Pable. तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Yogesh Pable two point zero आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या मागच्या काही दिवसापासून बरेच व्हिडिओज आणि कालच्या एक दोन दिवसापासून यूट्यूबवरती असले व्हिडिओज येऊ लागले कर्जमाफी संदर्भातील की बरेच न्यूज चॅनलवर रिपोर्ट उरवले की सरसकट कर्जमाफी जाहीर झाली आणि दोन हजार अकरा बारा तेरापासून ते दोन हजार वीस बावीस ते तेवीस चोवीसपर्यंत सर सर्व सरसकट कर्ज माफ केलेले शेतकऱ्यांना याचा खूप मोठा फायदा झाला, असं बरेच काही न्यूज रिपोर्ट म्हणजे रिपोर्टच्या माध्यमातून येऊ लागले. तर हे नेमकं सत्य आहे का नाही या संदर्भात आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. थोडी माझी तब्येत बरोबर नसल्यामुळे शेतकरी मला आता तोंड आलेले ते जे की आपण समजू शकता, त्याच्यामुळे मला चांगलं म्हणजे बोललं नाही जाऊ लागलं तर समजून घेऊ शकता. तर आपल्याकडे थोडक्यात प्रूफ आहे मित्रांनो, आणि कोणतं लोन शासनाने माफ केलेलं आहे आणि किती लाखापर्यंत आणि किती किती वर्षातलं माफ केले हे आपण एका पहिल्या पण व्हिडिओमध्ये सांगितले आणि या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते थोडक्यात सांगणार आहे. तर शेतकऱ्यांनो, कर्जमाफी मिळालेले पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी तो जी आर निर्गमित झालेला आहे. मी एका पहिल्या व्हिडिओमध्ये पण ते सांगितले आणि त्याच्यामध्ये त्या जी आरचा विषय तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण समजून सांगितले. ज्या शेतकऱ्यांनी ते विषय म्हणजे समजून घेतला नाही त्यांना मी थोडक्यात परत एकदा सांगतो की त्या जी आरचा विषय असा शेतकरी मित्रांनो की दोन लाखापर्यंत त्या सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना भेटणार आहे व ती किती वर्षापासून किती वर्षात भेटणार आहे हे आपण थोडक्यात जाणून घ्या. तर ती कर्जमाफी भेटणार आहे शेतकरी मित्रांनो दोन हजार म्हणजे सोळा सतरा अठरापासून ते तर दोन हजार वीस एकवीसपर्यंत ते कर्जमाफी शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंतची असली भेटणार आहे. ज्यांचे दोन लाखाच्या वरचं कर्ज आहे अल त्याच्यात कोणतेही असो म्हणजे कोणतेही शेतकरी असतो ज्यांचे समज की अल्पभूधारक किंवा भूधारक त्यांचे दोन लाखावर पर वरचे जे कर्ज आहे ते त्यांना स्वतःच भरावं लागणार आहे. आणि दोन हजार सोळाच्या अगोदरचे म्हणजे पंधराच्या पासून ते अकरा बारा तेरा चौदा पंधराचे जेवढे पण पहिले वर्षातले कर्ज आहे ते ते पण त्यांना स्वतःच भरावं लागणार आहे. त्याचा कोणताही सातबारा कोरा करण्यात येणार नाही. आणि म्हणजे कोणती असे याला सरसकट कर्जमाफी म्हणता येणार नाही, कारण की सरसकट कर्जमाफी त्यालाच म्हणते जे की पहिल्यापासून जी जी पण राहिलेली मागचे सर्व काही शेतकऱ्यांचा सातबारा तो कोरा करण्यात येतो त्याला सरसकट कर्जमाफी असे म्हणतात. परंतु हे बकवास न्यूज यूट्यूबवर यूट्यूबवरती बरेच काही ट्रेंडिंगला येऊ लागले आणि ते व्हायला लागले, म्हणून म्हणलं आपण थोडक्यात एक व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या. आणि आता मी शेतकरी मित्रांनो नेमकं आता कर्जमाफी ह्याचा आता बऱ्याच शेतकरी मित्रांनो असा प्रश्न पडला काय सध्या आचारसंहिता चालू आहे, अगदी लोक लोकसभेची निवडणूक काही दिवसावरती आहे, तर या कर्जमाफीची जी अंमलबजावणी होईल का, कारण की शासनाची, कारण की आता कसं असतं की स्थगिती असते की कामांना. तर तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, जे पण जी आर निर्गमित झालेले असतात ते आचारसंहिता लागण्यापूर्वीचे ते म्हणजे ते कामं त्याच्यात कोणताही अडथळा कधीच येत नाही, ते कामं रेग्युलर सुरू असतात. फक्त एवढं की काही प्रॉब्लेममुळे मागं पुढं होऊ शकतं, परंतु ते कामं रेग्युलर चालू राहणार आहे. आणि जे पण दुसरे आता कार म्हणजे दुसरे जे जे पण निर्णय होण्याचे व्हायचे, जे पण निर्णय शासन घेते ते आता कोणतेही निर्णय सध्याच्या स्थितीला घेऊ शकत नाही. कारण की आता जूनपर्यंत शासन म्हणजे आचारसंहिता लागून जे पण निवडणुकीचा निकाल लागून जे पण आता विधानसभेमध्ये म्हणजे सॉरी मित्रांनो लोकसभेमध्ये जे पण खासदार येईल, जे पण सरकार केंद्रात बनेल त्याच्यानंतरच खाली राज्यामध्ये पर नवीन निर्णय घेतले येईल, तोपर्यंत कोणतेही नवीन निर्णय घेतले जाणार नाही. तर आपणास कळालंच असेल की कितव्या वर्षातून कितव्या वर्षापर्यंतची कर्जमाफी शासनाने दिलेली शेतकरी मित्रांनो. कर्जमाफी दोन हजार सोळापासून ते दोन हजार एकवीस बावीस ए सॉरी मित्रांनो एकवीसपर्यंतची कर्जमाफी दिली, त्याच्यानंतर बावीस आणि तेवीसची पण, आणि आता चोवीस चालू आहे तर ती पण नाही चालू वर्षातली. बऱ्याच शेतकरी मित्रांना अशा कमेंट्स होत्या मागच्या काही व्हिडिओमध्ये, कारण की दोन हजार तेवीस आणि चोवीस खूप दुष्काळाचं वर्ष गेलं, शेतकऱ्यांवरती खूप आपत्तीचे संकट येऊन गेले, तर याला संबोधून शासनाने कर्जमाफी करायला पाहिजे होती, पण तसं शासनाने कोणताही निर्णय घेतलेला नाही, कोणतंही पाऊल उचललं नाही शेतकरी मित्रांनो. कारण की आता ते शासनाचं असतं, आपण काय आपलं काम आहे फक्त व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य ती माहिती सांगण्याचं काम आहे. तर शेतकऱ्यांना आपणास हा व्हिडिओ जरूर माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असलेच नवीन नवीन माहितीपूर्ण शासन निर्णय व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि थोडक्यात आपली तब्येत खराब असल्यामुळे काही दिवसांपासून व्हिडिओ आला नाही मागील एक दोन दिवसापासून, तसं मी लवकरच हे अपडेट देणार होतो तुम्हाला. तर व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका अजिबात, कारण की कोणत्या प्रत्येक तुमच्या व्हॉट्सअपच्या सोशल मीडिया ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.